तुमचं झालं असेल तर मी भाषण करते. Stop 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 stop. आपण पक्षासाठी नाही आलो, आपण गडकरी साहेबांचे आभार मानण्यासाठी इथे आलेलो आहोत. मी गडकरी साहेबांचे मनापासून आभार मानते. मी उत्तर देऊ शकते, पण मी देणार नाही.
पुणे जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पाच्या भूमिपूजन कार्यक्रम पुण्यात आयोजित करण्यात आला होता. या भूमिपूजनाला नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत पाटील, सुप्रिया सुळे उपस्थित होत्या. यावेळी सुप्रिया सुळे या भाषण करायला आले असता भाजपच्या कार्यकर्त्यांनी सुप्रिया सुळे यांच्या भाषणात खोडा घातला. भाजपच्या कार्यकर्त्यांनी जय श्रीरामाच्या घोषणा दिल्या. भाजपचा विजय असो म्हणून देखील घोषणा देत सुप्रिया सुळेंना भाजप कार्यकर्त्यांनी चांगलंच डिवचलं. यावेळी मंचावर उपस्थित असलेले फडणवीस, गडकरी आणि चंद्रकांत पाटील यांनी कार्यकर्त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, तरी देखील भाजप कार्यकर्ते घोषणा देतच होते. त्यानंतर राष्ट्रवादी शरद पवारांच्या पक्षाने भाजप कार्यकर्त्यांना चांगलंच प्रत्युत्तर देत सुप्रिया सुळे आगे बढो, हम तुम्हारे साथ हैच्या घोषणा दिल्या. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी घोषणा देण्यास सुरुवात केली तेव्हा भाजप कार्यकर्ते शांत झाले. त्यानंतर सुप्रिया सुळे यांनी देखील भाजप कार्यकर्त्यांना चांगलंच प्रत्युत्तर दिलं. नेमकं काय घडलं ते पाहूयात.
कडे जेव्हा जेव्हा कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही जातो, तुमचं झालं असेल तर मी भाषण करते. Stop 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 stop. आपण पक्षासाठी नाही आलो, आपण गडकरी साहेबांचे आभार मानण्यासाठी इथे आलेलो आहोत. मी गडकरी साहेबांचे मनापासून आभार मानते. मी उत्तर देऊ शकते, पण मी देणार नाही. आज आपण सगळेच गडकरी साहेबांचे आभार मानण्यासाठी आलेले आहेत, कारण का संसदेत अनेक वर्ष बारामती लोकसभा मतदारसंघाच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादामुळे मला संसदेत काम करायची संधी मिळाली आणि त्यामध्ये अनेक वर्षाच्या अनुभवामध्ये एक अत्यंत सुसंस्कृत आणि महाराष्ट्राचं आणि देशाचं हित बघणारा कुठला नेता आणि मंत्री असेल ज्याचं नाव इतिहासात लिहिलं जाईल, म्हणजे माननीय गडकरी साहेब आहेत. गडकरी साहेबांकडे कधीही काम घेऊन गेलं तर गडकरी साहेब कधीही पक्ष बघत नाहीत, ते काम बघतात. त्याच्यामुळे मी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या वतीने जाहीरपणे त्यांचे मनपूर्वक या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचे आभार मानते.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.